आमचं प्रशासनाकडे मागणं आहे का काहीतरी याला आळा घातला पाहिजे. ही धमक्या देतात, मर्डर करू, काय करू. मला प्रशासनाने काहीतरी कारवाई केली पाहिजे ना. हा, कारवाई केली पाहिजे का नाही? आज एवढ्या माणसात एवढी गुंडाळ लोक येऊन एवढ्याला मारित्यात म्हणल्यावर. हा, 10, 15, 20 जण होतं आणि शिवाय मर्डर करू, खून करू, तू कसं जातो येतो ते बघतो, अशी धमकावणी देतात, मारून टाकू म्हणतात सरळ.
अहो, ही थोडक्यात ही दंगलच झालेली आहे, दंगल. आता माझ्या मुलाला सांगतात संस्थाला, तू तू तुला एक दोन दिवसात वर पाठवतो.
हा हा, वर पाठवतो म्हणतात, धमकावणी देतात ही. आणि मारून बाया माणसं बघती नाही काय नाही, बाया माणसं हल्ला करीत मला मागून येऊन काठ्याने हानी त्यात. हा, शासनाका मागणं यांना जर काहीतरी कारवाई करा ना तुम्ही.
शासनाकडे काय मागणी तुमची?
ही अशी आहे ती गुंडाळ याची. आणि शिवाय आमची वहिवाट असून आमच्या जागेतच अतिक्रमण करतोय आणि आम्हालाच मारितोय. हा
यांच्यावर साहेब खरं सांगतो, दंगलचा FIR झाला पाहिजे.
हा
दंगल का?
हा दंगल काही 15 ते 20 माणसं होती त्यांची.
काय कारण काय त्याचं?
हा, बाया माणसाला मारितोय, सगळ्यांना मारितोय तो.
विचार करा तुम्ही, 5 किंवा 5 पेक्षा जास्त माणसांना दंगल.
हा,
हम्म, हम्म.
मी पोलीस खात्याचा माणूस आहे.
हम्म. म्हणजे शासनाने कारवाई त्यांच्यावर करावी.
करायला नाही यांना, जवळ ठेवायचं नाही, सोडायचं नाही यांना.
केलीच पाहिजे. आज दिवसा डावळ्या मारून टाकेल ना, धमकावणी देतो एवढ्या माणसासमोर म्हणाव, मारून टाकते ना आम्हाला.
हां.
हा, मारून टाकू म्हणतात खुशाल, दिवसा डावळ्या जाता येता मारून टाकीन म्हणतो. बघा 2 दिवसात मारितो का नाही, मर्डर करून टाकीतो एका एकाची. हा, नाका तोंडातून रक्त, नाका तोंडावर काठ्या मारित्यात, बायांना मारित्यात. बाया काय खात्यात म्हणतो, बघतो बघतो तुमच्या का बघतो, काठ्या घालितोय बायांच्या टाळक्यांनी म्हणल्यावर. हे बघा इथं टिंगुळ आले, इथं काठी टाकली तर
तुमच्या देखत जो हल्ला झाला तो पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावर हल्ला झाला, तर काय सांग, कशा पद्धतीने मारत होते त्यांना?
कशा पद्धतीने मग एखाद्या
अहो ती बाई ती सगळं सांग बोलत होती ना त्या माणसं.
थांबा तुम्ही तुम्ही.
ते आपल्या रिपोर्टिंग करीत होत्या, कारण हा मागून आला आणि तिच्या डोक्यात काठी टाकली, भला मोठा रोड होता तो टाकला, ती खाली बेशुद्ध पडली, तिच्यावर 4-5 परत वरून टाकल्या. आम्ही सोडितोय तरी सोडीना, मागून ती गुंडाट पोरं आली 20-25, त्यांनी सगळ्यांसहित मारलं. बाया माणूस बघा ना काय नाही, यांच्या कानातून रक्त, नाकातून रक्त, सगळ्यांना मारलं. हा, आणि मग हे काय, ही कोणती पद्धत आहे? जरा सामान्याला न्याय आहे का नाही तिथं? का ही अशीच गुंडाड आहे तिथं? मारून टाकाय धमक्या देतात, मर्डर करून टाकतो, 2 दिवसात मारून टाकतो का नाही बघा, मला वर पाठवतो, बघतो तुमच्या बायांसहित मारितो म्हणतोय. आमच्या कुटुंबाला काय आहे का नाही, धोका आहे का नाही आमच्याला? हा, आम्हाला फक्त आम्हाला आमचं न्याय पाहिजे एवढंच प्रश्न मागणे आमचं.